संजय राऊत मुख्यमंत्र्यांना भरकटलेले म्हणतात, पण स्वतः संजय राऊत हे Maharashtra च्या राजकारणातलं खरकटलेलं व्यक्तिमत्व आहे. कधी शरद पवारांच्या तर कधी राहुल गांधींच्या खरकट्यावर जगण्याची त्यांना सवय झालेली आहे. आणि खरा मानसिक आजार तर संजय राऊतांना झालेला आहे आणि त्यामुळं त्यांच्या मानसिक आजारावर उपचार करण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून आम्ही त्यांना मदत उपलब्ध करून देऊ. संजय राऊतांनी मुख्यमंत्री साहेबांवर टीका केली, पण संजय राऊत हा रोज सकाळी नऊ वाजता आरवणारा कोंबडा आहे आणि रोज कुकुचकू म्हटल्याशिवाय त्याच्या मालकाकडून त्याला त्या दिवसाचा पगार मिळत नाही. जोपर्यंत विधानसभा निवडणूक संपणार नाही ना तोपर्यंत हा कोंबडा रोज आरवतच राहणार आहे. पण एकदा का विधानसभा निवडणूक संपली ना की मग मात्र ह्या कोंबड्याला बर्ड फ्लू होणार आहे बरं का. सरकार पाठ थोपटून घेईल, कारण ते सरकारचं कर्तृत्व आहे. पण संजय राऊतवर मात्र पाठ शेकून घेण्याची वेळ येणार आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.